समोर तिथे
त्याचा ब्रेक फेल झाला ना, ट्रेलर येतो एम टी होता ना, बरोबर.
कसारा घाटात ब्रेकफेल झालेल्या ट्रेलरची पाच वाहनांना धडक, अपघातात तेरा ते चौदा प्रवासी जखमी. नाशिक मुंबई महामार्गावरील नवीन कसारा घाटात भीषण अपघातात तेरा ते चौदा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. कसारा घाटातील ब्रेकफेल पॉईंट जवळ एका ट्रेलरने पाच गाड्यांना भीषण धडक दिली आहे. या धडकेत पाचही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अपघातात तेरा ते चौदा प्रवासी जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळावर महामार्ग पोलीस रूट पेट्रोलिंग टीम व रुग्णवाहिका रवाना झाली. यावेळी सर्व जखमींना नरेंद्र महाराज मोफत रुग्णवाहिकेचे चालक कैलास गतीर व एकशे आठ रुग्णवाहिकेतून कसारा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तर गंभीर रुग्णांवर प्राथमिक उपचार करून त्यांना खर्डी येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. गेल्या तीन दिवसांपासून मोठा पाऊस सुरू असून या पावसामुळे कसारा घाटात ठिकठिकाणी धबधबे तयार झाले. या धबधब्याखाली भिजण्यासाठी व सेल्फी काढण्यासाठी प्रवासी वाहने मध्येच उभे करून ठेवत असल्याने अपघात होत आहे. कसारा घाटातील ब्रेक पॉईंट जवळ सहा ते सात वाहने रस्त्याने जात असताना ब्रेक फेल झालेल्या ट्रेलरने या वाहनांना धडक दिल्याने हा अपघात झाला होता. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नवीन कसारा घाटातील धबधबा पॉईंट जवळ ट्रेलर क्रमांक जी जे बारा ए यू एकाहत्तर एकाहत्तर या वाहनाचे ब्रेक फेल झाल्याने समोर चालणाऱ्या पाच कार Maruti Ciaz M H शून्य तीन सी एस एकोणपन्नास एकोणतीस, ह्युंडाई I ten क्रमांक एम एच शून्य पाच ए टेक. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नवीन कसारा घाटातील धबधबा पॉईंट जवळ ट्रेलर क्रमांक जी जे बारा ए यू एकाहत्तर एकाहत्तर या वाहनाचे ब्रेक फेल झाल्याने समोर चालणाऱ्या पाच कार Maruti Ciaz M H शून्य तीन सी एस एकोणपन्नास एकोणतीस, ह्युंडाई I ten क्रमांक एम एच शून्य पाच ई जे शून्य नऊ सदोतीस, किया कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस चौवेचाळीस अकरा, मारुती बलेनो कार क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस ए डब्ल्यू शून्य चार तीस, मारुती स्विफ्ट कार क्रमांक एम एच पंधरा जी एल पस्तीस सत्तावन्न यांना ठोस मारून कंटेनरही पलटी झाला होता. या अपघातातील विनीत मेहता, दिव्या मेहता, जितेश पिटाडिया, फाल्गुनी पिटाडिया अशी जखमींची नावे असून अन्य तीन जखमींची नावे समजली नाही आहे. या प्रकरणी कसारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कसारा पोलीस करीत आहे. अपघातग्रस्त कार खासगी क्रेनच्या मदतीने बाजूला करून महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे. Lok Rajkaran न्यूजसाठी प्रतिनिधी एस के पटेल, नाशिक.